सोयाबीन बाजारभावामध्ये बाजार समित्यांमध्ये काय बदल झालेला आहे, सोयाबीनचे सध्याचे मार्केट काय आहे ते आपण या ठिकाणी डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक नक्की करा. हिंगोलीमध्ये सरासरी साडेपाच हजार तर जास्तीत जास्त पाच हजार आठशे रुपयेपर्यंत मार्केट आहे. अमरावतीमध्ये सरासरी पाच हजार चारशे तर जास्तीत जास्त पाच हजार सातशेपर्यंत मार्केट अमरावतीमध्ये पाहायला मिळत आहे. तीन हजार सातशे क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. माजलगावमध्ये सातशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी पाच हजार सहाशे तर जास्तीत जास्त पाच हजार सातशे रुपये मार्केट माजलगावमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी पाच हजार सहाशे तर जास्तीत जास्त पाच हजार सहाशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सात क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर लासलगावमध्ये पाच हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त सहा हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.